भाजपचे बंडखोर आमदार ANIL GOTE यांनी पुन्हा एकदा बंडाचा झेंडा हाती घेतलेला आहे. त्यामुळे धुळे लोकसभा मतदारसंघातून सुभाष भामरेंच्या विरोधात ते निवडणूक लढवणार आहेत. गोटेंनी आमदारकी आणि पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला असून त्यांनी लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरलाय. ANIL GOTE उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे धुळ्यातील निवडणूक तिरंगी होणार आहे.
काल धुळे शहराचे आमदार ANIL GOTE यांनी भाजपाचा राजीनामा दिला आहे, आमदारकीचा देखील राजीनामा दिला आहे. काय त्याची मागची कारणं आहेत? कारण एक सच्चा भाजपाचा कार्यकर्ता राजीनामा देतो, याची मागची नेमकी कारणं काय? गेल्या नगर परिषदेच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीपासून भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये किंवा ANIL GOTE असतील, पक्षश्रेष्ठी यांच्यामध्ये मतभेद होते. नेमकी का मतभेद होते, विरोध नेमका कोणाला होता, थेट आपण जाणणार आहोत ANIL गोटेंकडनं. अण्णा, नेमकं काय कारण होतं तुम्हाला राजीनामा द्यावा लागला?
नाही, एक तर पहिली गोष्ट म्हणजे पक्षाने माझी फसवणूक केली. काय मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की ANIL GOTE यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका होतील काय, आणि दुसऱ्या दिवशी लगेच चोवीस तासामध्ये असं काय घडलं की ज्या त्यामुळे त्यांना, आणि मला सांगितलं स्वतःला की तुमचं ए बी फॉर्म पाठवतो म्हणून मी तुमच्या हातातच ए बी फॉर्म मिळतील, आणि त्याच्या आधी त्यांनी ए बी फॉर्म देऊन टाकले.
महानगरपालिकेच्या निवडणुकीत वक्तव्य केलं होतं आपला पराभव झाल्यानंतर की हा धनशक्तीचा आणि गुंडशाहीचा विजय झालेला आहे. आता नेमकं तुम्ही कसं पाहताय? तुमच्या समोर पुन्हा एक आव्हान आहे, तुम्ही आव्हान कसं पेलणार आहात?
नाही, आव्हान वगैरे काही नाही, आव्हान माझं त्यांच्या समोर आहे, माझ्यासमोर कसलं आलं आव्हान काय. आणि मी त्याला धनशक्ती नाही म्हणालो, मी म्हणालो हा यंत्राचा फक हे आहे.
आता देखील तसं झालं तर
हो, आता होईल का आता बघू, अखिल भारतीय निवडणूक आहे काय, आणि अंदाज आहे माझं म्हणणं, माझं असं मत आहे, तसं काय होणार नाही काय.
निश्चितच महानगरपालिकेत जो काही प्रकार झाला तो लोकसभेत होणार नाही असा विश्वास ANIL GOTE यांना आहे. मोदींचा मी आदर करतो, पंतप्रधानांचा मी आदर करतो, परंतु त्यांच्या खाली असलेले कार्यकर्त्यांचा मी अनादर करतो किंवा त्यांना मी मानत नाही असं देखील ANIL GOTE यांनी सांगितलं. आता लोकसभेच्या निकालांवर किंवा लोकसभेच्या निवडणुकीनंतर खरं चित्र काय स्पष्ट होतं हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र सोनारसह विशाल ठाकूर, टीव्ही नाईन, धुळे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.